Palghar जिल्ह्यामधील आश्रमशाळांमध्ये विषबाधा झालेल्या विद्यार्थ्यांची पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके आणि पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी रुग्णालयात जाऊन भेट घेत पाहणी केली. डहाणू आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत येणाऱ्या तेहतीस शाळांमधील जवळपास पाचशेपेक्षा अधिक विद्यार्थ्यांना रात्रीच्या जेवणातून ही विषबाधा झाल्याचं समोर आलं आहे. यापैकी तीनशे तेहतीस विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांवर सध्या जिल्ह्यातील विविध रुग्णालयांमध्ये उपचार सुरू असून त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी दिली. तसेच ही विषबाधा कशातून झाली हे तपासणीसाठी पोलीस प्रशासनासह अन्न आणि औषध प्रशासनाला नमुने देण्यात आल्याची माहिती देखील जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी दिली आहे.
काल दिनांक पाच ऑगस्ट रोजी संध्याकाळीचं जेवण झाल्यानंतर डहाणू प्रकल्पांतर्गत ज्या शाळा आहेत, जवळपास तेहतीस आश्रमशाळा आहेत, त्या शाळेमधील काही शाळेमध्ये मुलामुलींना उलट्या, जुलाब आणि मळमळ ही समस्या झाल्यामुळं त्या शाळेतले प्राध्यापक, जे काही मुख्याध्यापक किंवा जे वार्डन असतील, त्यांनी जवळच्या रुरल हॉस्पिटलला ॲडमिट केलेले आहे. जवळपास ॲडमिट केलेले अ, जे दोन दीडशेच्या आसपास मुलं मुली आहेत आणि जवळपास पाचशे मु मुलांना अंडर ऑब्झर्वेशन खाली ठेवून, म्हणजे ओ पी डीमध्ये ट्रीटमेंट देऊन त्याला डिस्चार्ज दिलेले आहे किंवा काही ठिकाणी देत आहेत. आज जवळपास पाचशे आणि दीडशे, जवळपास साडेसहाशे मुलावर ट्रीटमेंट केलेली आहे.
अ, सर, या संदर्भात अशी माहिती समोर येते की रात्रीच्या जेवणातून ही विषबाधा झाली. या संदर्भात काही आदेश, चौकशीचे आदेश किंवा त्याची चौकशी केली जाणार आहे?
नाही, फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशनमार्फत जे सॅम्पल घेतलेले आहेत, पोलीस विभागामार्फत बी सॅम्पल घेतलेले, सॅम्पलनंतर त्याची चौकशी होईल. ते सॅम्पलमध्ये काही पॉयझनस आढळल्यास किंवा त्याचा कोण जबाबदार वगैरे आहे याची चौकशी केल्यानंतर त्याच्यावर कारवाई करण्यात.
आपण प्रत्यक्ष भेट देऊन आता पाहणी केलेली आहे. प्रकृती या विद्यार्थ्यांची आता सध्या स्थिती?
सर्व चौदा जे विद्यार्थी विद्यार्थिनी जे ॲडमिट आहेत त्यांची प्रकृती स्टेबल आहे आणि काही एक नव्याण्णव मुलं जे ओ पी डीमध्ये आहेत, आता त्याचे तपासणी करून त्याला डिस्चार्ज देत आहेत. आणि ज्या ज्या ठिकाणी हे ॲडमिट आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी, वानगाव असेल, मनोर असेल, पालघर असेल, सगळ्या ठिकाणची मुलांची प्रगती अ, स्थिती स्टेबल आहे, कोणीही गंभीर नाही. त्यामुळे अशी काळजी करण्याची काही विशेष बाब नाही.